तर मित्रांनो, एन्काउंटर कसा केला जातो, बोगस एन्काउंटर, ते मी पहिले सांगतो. ज्याप्रमाणे मला ऑफर दिली होती एन्काउंटरची वाल्मिक कराडच्या, त्यावर मी नकार दिला, म्हणलं एवढं पाप होणार नाही. आणि ते लाईफ टाईमचं एक लमसम अमाऊंटचे ऑफर देतात, म्हणजे दहा करोड, वीस करोड, पन्नास करोड अशी एक ऑफर देतात. तुम्ही बोलाल तेवढी ऑफर असते त्या एन्काउंटरला.
तर हे आहेत बीडचे निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले. वाल्मिक कराडांचा एन्काउंटर करण्यासाठी पाच ते पन्नास कोटी रुपयांची ऑफर देण्यात आली होती असा दावा बीडचे निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी केला आहे. कासले यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करून म्हटले आहे की मी एन्काउंटर करू शकतो, माझ्यात दम होता हे त्यांना माहीत होते, म्हणून त्यांनी सायबरमधून तिकडे बोलावून घेतले. मी काही माझा मोठेपणा सांगत नसल्याचा उल्लेखही त्यांनी केला. रणजित कासले पुढे बोलताना म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे केवळ बीडला घाबरतात, ते तिकडे येत नाहीत. पंतप्रधान नरेंद्र मोदींची तिथे सभा झाली पण फडणवीस आले नाहीत. पोलीस अधिकारी म्हणून मला गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांची लाज वाटते. दहा वर्षात त्यांनी काय केले? त्यांच्या पत्नी पोलिसांच्या पैशावर आपला खर्च भागवतात असा आरोप देखील त्यांनी केला आहे.
तर पहिले तर एस I T बसवून काही उपयोग होणार नाही. बसवायचाच असेल तर केंद्राची कुठली तरी एस I T बसवा, तरच ह्याच्यातनं सत्य बाहेर पडेल. तर मित्रांनो, एन्काउंटर कसा केला जातो, बोगस एन्काउंटर, ते मी पहिले सांगतो. ज्याप्रमाणे मला ऑफर दिली होती एन्काउंटरची वाल्मिक कराडच्या, त्यावर मी नकार दिला, म्हणलं एवढं पाप होणार नाही. आणि ते लाईफ टाईमचं एक लमसम अमाऊंटचे ऑफर देतात, म्हणजे दहा करोड, वीस करोड, पन्नास करोड अशी एक ऑफर देतात. तुम्ही बोलाल तेवढी ऑफर असते त्या एन्काउंटरला. आणि तो माणूस कुठेही असेल तर त्याला त्या ठिकाणी बोलावून घेतात. जसं मी सायबरला होतो, सायबरचा आणि इकडला काही संबंध होता का? नाही. तर त्यांना माहित होता की हा माणूस करू शकतो, याच्यामध्ये दम आहे, गट्स आहे. तर मी माझा मोठेपणा सांगत नाही, नाहीतर अजून माझे ते सोडलेले कुत्रे आहेत ना, ते भुकतील माझ्या अंगावर. तर मी काय तो मोठेपणा सोडत नाही. पण मित्रांनो, एन्काउंटर कसा, आता ऐका, एन्काउंटर कसा बोगस केला जातो. तर ते अशी टीम येते एक, जशी चार लोकांची टीम आलेली आहे. पहिले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि गृह सचिव वगैरे यांची एक बैठक होते, गुप्त बैठक एकदम सिक्रेट ठिकाणी. आणि विचार केला जातो की त्यावर काय करायचं. मग ते ठरवले की त्याच्यानंतर त्यातले एक पाच सहा जणांची दुसरी टीम निवडली जाते, विश्वासू लोक, आणि मग त्या ठिकाणी जातात ते, जसं अक्षय शिंदेच्या ठिकाणी गेले असतील, आणि मग त्या ठिकाणी जाऊन एक टीम तयार करतात.
कोण आहेत रणजित कासले? रणजित कासले हे निलंबित पोलीस अधिकारी आहेत. ते परराज्यामध्ये तपासणीसाठी गेले होते, त्यावेळी त्यांचा तडजोड करत पैसे घेतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर हा विषय राज्य पातळीवर पोहोचल्याने पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली होती. त्यानंतर कासले यांनी सोशल मीडियावर पोस्ट केलेल्या वेगवेगळ्या व्हिडिओद्वारे पोलीस अधिकाऱ्यासह विविध राजकीय पक्षांच्या नेत्यावर गंभीर आरोप करत त्यांच्या चौकशीची मागणी केली होती.
त्यांनी आपल्या व्हिडिओमध्ये माजी मंत्री धनंजय मुंडे व सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी गजाआड असणाऱ्या वाल्मिक कराडांचेही नाव घेतले होते. आता त्यांनी थेट आपल्याला वाल्मिक कराडांच्या एन्काउंटरची ऑफर असल्याचे म्हटले आहे. मात्र या दाव्यानं बीड जिल्ह्यामध्ये आणि राजकारणामध्ये महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे.